आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
महाराष्ट्र दिनानिमित्त शिवसेना प्रणित न्यू हिंदुस्तान कामगार सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून शिवसेना प्रणित न्यू हिंदुस्तान कामगार सेनेच्या वतीनं दरवर्षी कल्याण शहरातून काढली जाणारी रॅली यंदा पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आली. मात्र कार्यकर्त्यांनी आज महाराष्ट्र दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत मानवंदना दिली. यावेळी कामगार सेनेचे सरचिटणीस हर्षवर्धन साईवाला, सचिव भास्कर नायडू, संपर्क प्रमुख संतोष प्रसाद, सरचिटणीस सनी सिंग, प्रवीण कदम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
यावर्षी दोन हजार पंचवीसची रॅली आम्ही काढणार होतो, पण नुकताच काश्मीरमध्ये जो दहशतवाद्यांनी हल्ला केला, काही निष्पाप हिंदूंना तिथे मारण्यात आले, समस्त देशांवरती संकट आलेलं आहे. त्या संकटाला समोर जाताना आम्हाला असं वाटलं की यावर्षी हा सण आणि उत्सव थांबवावा, पुढच्या वर्षी परत ही रॅली जी आहे त्याच जोमाने आणि त्याच हर्ष उल्हासाने आम्ही परत चालू करणार. परंतु यावर्षी जो दुःख आपल्यावरती आहे त्या दुःखासाठी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना जी मानवंदना आम्ही देतो, आज वीस वर्ष झाले, तर महाराजांना मानवंदना देऊन आम्ही ती रॅली न करता आम्ही इथेच फक्त कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देऊन पुढे चाललो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.